राजकारणी 5 वर्ष तुम्हाला पद्धतशीर चुना लावते, पण तुम्ही बोटाला काळी शाई लावून त्यांना पद्धतशीर घुणा लावू शकता. त्याचं काय झाले मंडळी, सांगली लोकसभेचं मतदान करून येऊन पण आता आठवडा उलटलाय आणि कम्प्युटरवर बोटं चालवता चालवता नजर सारखी या काळ्या शाईच्या बोटाकडे जाते. मग कुणाच्या पण मनात प्रश्न येईल की च्यामायला असली पुसली न जाणारी शाई बनवायला वापरलं नेमकं काय जातं आणि ती शाई नेमकी बनती कुठं वगैरे वगैरे. मग चला तर निवडणुकीत वापरल्या जाणाऱ्या या काळ्या शाईचा पार विषय खोल आणि पृथ्वी गोल करून टाकूया. पण त्याआधी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बरं, आता मतदानाच्या दिवशी तुम्ही मत दिलंय की नाही कशावरून? आणि म्हणूनच मंडळी बोटावरची काळी शाई, एक ठिपका काळ्या शाईची किंमत तुम क्या जानोगे रमेश बाबू. आपलं बहुमूल्य मत नोंदवल्याची खूण असते काळी शाई. शिवाय एकाच व्यक्तीने दुसऱ्यांदा मतदान करू नये यासाठी असते काळी शाई, अर्थात बोगस मतदानाला आळा बसावा म्हणून असते काळी शाई. मग अशी काय जादू असते त्या काळ्या शाईत की ती पुसली जात नाही? तर मंडळी, मुळात ही शाई काळीबेळी अजिबातच नसते, ती गडद जांभळ्या रंगाची असते. तो कलर तिला तिच्यात असणाऱ्या सिल्वर नायट्रेटमुळे प्राप्त झालेला असतो. ही बनवण्यासाठी अनेक केमिकल्स म्हणजे रसायने वापरलेली असतात, पण त्यात सिल्वर नायट्रेटचं प्रमाण हे 7 ते 18% असतं. पण या शाईची रेसिपी ही हायली कॉन्फिडेन्शियल असल्यामुळे त्याचं एक्झॅक्ट प्रमाण ती शाई बनवणाऱ्या कंपनीलाच माहिती असतं. तर मग आपला प्रश्न होता की ही शाई बोटावर लावली की पुसली का जात नाही? तर जेव्हा ही शाई बोटावर लावली जाते तेव्हा तिच्यातल्या सिल्वर नायट्रेटची रिॲक्शन आपल्या शरीरातल्या मिठासोबत होऊन त्याचं सिल्वर क्लोराईडमध्ये रूपांतर होतं. मग हा आपल्या स्किनवर लागलेला डार्क काळ्या जांभळ्या रंगाचा सिल्वर क्लोराईडचा डाग तुम्ही साबण वापरा नाहीतर पाणी वापरा, तो मिटता मिटत नाही, किमान एक महिनाभर तरी. मग असली इरसाल शाई तयार कुठं होते आणि ती तयार कोण करतं हे आपल्याला समजायलाच पाहिजे. तर मंडळी, फॅन्ड्रीतल्या जब्याला काय काळी चिमणी घावली नाही, पण आपण तुम्हाला काळ्या शाईचा पत्ता नक्की सांगणार. कर्नाटक आणि तेलंगणा राज्यात ही indelible ink म्हणजे काळी शाई बनवली जाते. Mysore Paints and Varnish Limited Mysore आणि रायडू लॅबोरेटरीज हैदराबाद या दोन कंपन्या ही शाई तयार करतात. फक्त भारतातच नव्हे तर जगभरातल्या अनेक देशात मतदानाच्या वेळी अशी शाई वापरली जाते. त्यापैकी Mysore Paints and Varnish Limited he company भारतीय निवडणूक आयोगाला शाई पुरवते, तर रायडू लॅबोरेटरीज हैदराबाद ही बाहेरील देशात शाई निर्यात करते. आणि खास बात म्हणजे जगभरातल्या बहुतांश देशांना ही न पुसली जाणारी शाई आपल्या भारतातूनच पुरवली जाते. जगभरातील 90हून अधिक देश मतदानाच्या वेळी ही शाई म्हणजे indelible ink वापरतात.
यातल्या साधारणपणे 30 एक देशांना आपल्या भारतातूनच ही शाई पुरवली जाते. सुरुवातीला या देशांना छोट्या बाटल्यांमधून शाई पुरवली जायची, आता मार्कर्स पेन्स पण निर्यात केले जातात. आपल्या देशातील पल्स पोलिओ अभियानादरम्यान देखील ही शाई वापरली गेलेली आहे. ही शाई कधीपासून वापरत आहे तर 1960 पासून ही शाई मतदानासाठी वापरली जाते. निवडणूक आयोगाला ही शाई बाटल्यांच्या माध्यमातून पुरवली जाते. 2014च्या सार्वत्रिक निवडणुकात अशा 21 लाख बाटल्या पुरवल्या गेल्या होत्या, तर 2019च्या सार्वत्रिक निवडणुकात अशा 26 लाख बाटल्या खर्ची पडल्या होत्या. मग समजा आता मतदान केल्यावर तुमच्या तर्जनीला काळी शाई असेल आणि ती अजून मिटली पण नाही, पण तुम्हाला काही दिवसांनी आणखी एक मतदान करायचं आहे, अशा वेळी मग मधल्या बोटाला शाई लावली जाते. मग तुमच्या बोटाला अजून शाई लागली का नाही नक्की कमेंट करून सांगा. बाकी काळ्या शाईचा विषय खोल आणि पृथ्वी गोल झालाय असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवाराला देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. विषय खोल पृथ्वी गोल.